तुम्हाला काय म्हटलं होतं, दुसरी बायको घेऊन या, तरी आणली काऊन नाही?
ल पणू काऊन नांदी आला एवढा? पप्पा दुसरी बायको आणा, दुसरी बायको आणा. अरे पणू, तुला काय भेटू राहिलं?
मित्रांनो, पप्पा काढत आहेत आता ॲटोच्या टायरचं पंक्चर.
झालं टायर पंक्चर आमचं. याले पडलं भोक. मुलगी राहायची, हे झालं फुटताना नवीन टायर टाकायचं. इकडे जायचं आहे जांभरून. आता जांभरून आहे पातूरच्या बी पुढे, बाबुळगाव बाबुळगाव बाबुळगावच्या पुढे जांभरून. आता एवढ्या दूर जावं म्हटलं तर एखादी स्टेपनी संग लागणारच. त्याच्यासाठी आता पंक्चरची तयारी चालू आहे. सांगा आता सकाळी सकाळी किती घोर आहे. टायमावर पंक्चर झालं. त्याच्यात किती पंक्चर निघाले? पंक्चर
इसमें ना भी तो तुम्हारा दस पंक्चर है।
बस. अरे बा,
डायरेक्ट दहा पंक्चर.
दहा पंक्चर.
ट्यूब तो बदल लो यार.
खूप बदलला बरं
आता हे झालं की जांभरून आल्यानंतर कुठं जायचं आहे?
जांभरून आल्यावर मग जायचं नागपूर. सांगा, अशी परेशानी आहे मित्र. आता काय, एक झालं की एक टेन्शन आहेच मागं. एक टेन्शन नाही दूर झालं की दुसरं बिलकुल ठेवलंच आहे. काय करा,
तर किती लवकर ते मशीन का
चालू आहे आता ॲटोचं पंक्चर काढणं. ॲटोचं पंक्चर काढेपर्यंत थांबायचं, मग निघाले आपले रस्त्यानं.
म्हणजे पंक्चर दहा आहेत म्हणजे किती झालं आपल्या टूपमध्ये?
खराब झालं
असं वाटतं की ते टूपच डायरेक्टली चीर फाळ फुड फाळ करून, पण नाही, टूप टूप बी किती महाग आहे.
अय पणू, माचीस आण रे ते, आण माचीस. काय बरं व्हिडिओ बरोबर नाही करत. चला ये रे हो.
लावून
जाऊ का लावून आपण
मग
ते झाडलं का तसं पहिले
झाडून काढायला ना, झाडून घेतलं आणि गेलं. हे हे टाका तिकडे.
कोंबड्याचं कागद घेता कागद ये मध्ये शक्ती कपूरचा आवाज काढता येऊ राहिला.
हो रस्त्यावर शक्ती आणि दाखव दे रे. दाखव दे.
अरे चेतलं होतं ना.
अरे शेतलं
मग काय तर काय पाहून गेली.
शेतीला आहे रे. मला वाटलं पेटलंच नाही का.
या उगा खायले.
सगळे जण
आज इकून पेटायचं आहे, तिकून पेटू देऊन नाही राहिले तुम्ही. इकून पेटू द्यावं लागते.
ते काळ्या काळ्या कसं ठेवलं?
ते बाई काळा बाग उकून राहिलाय.
काळ्या राहिलं आणि हेच पेटलं.
हं.
व्हायला ना तो
ठेवून दे, ठेवून दे.
इकडं ते काळ्या पेटवायच्या होत्या, ते काळ्या पेटल्याच नाही. <laughs> तो हरभराच पेटला.
त्या पटापट नाही तर ते पुरे होऊन जातात.
चटके किती लागू राहिले,
मग इकडे होय मी होतो तो टीम.
चटके लागू राहिले सगळे.
<laughs> चटके लागले का तुले?
चटके लागून राहिले ना. ओय अंगावर उडतात ते. तो कॅमेरा तो धर.
का मम्मी, तिच्यात जर फटाके जर टाकून दिले तर मग?
मस्त फटाके टाकले की झालं, मजाच मजा आहे मग तर. आता वा अ या ना. <laughs> गरम झालं ना, उन्हाला तपल्यासारखं वाट राहिलं. लय तपलं ते. ते काळ्या पेटव्यासाठी ठेवलं, ते काळ्या पेटलेही नाही. हा हरभराच व्हायला होता, तो हरभराच पेटला.
आता काळ्या बाजूला करायचं काम.
<laughs> आता काळ्या बाजून करायचं काम पडलं. आता जाईल का जास्त?
नाही नाही. काय करते तिकडे?
मंडळी, आता चाललो मी.
लय जाईल का हो?
आपला झाला हरभऱ्याचा काय म्हणतात त्याले व तयार.
काय हो आता यार
म्हणजे हे भाजून खाल्ले का नाही की एवढी मजा येते ना.
लयच मजा येते.
अरे बाप, चटके लागले चालतात, चटके लागले चालतील, पण हे खायला एवढं चांगलं लागतं ना की अरे बाप.
हा अरे बाप रे बाप, सगळं तोंड काळ भोर आणि हातही काळे भोर होतात.
हा आता इकडे
पण चांगलं वाटतंय ना खायला ते, चांगले लागतात मस्त.
हो लय मस्त.
चुप राव ग, हम तड़प तड़प करती.
हेच तर एक मजा असते खायची.
थोडी मजा पण थोडी सजा.
म्हणजे गाणं म्हणतो रे.
काय ते जुन्या काळातलं गाणं,
कोणचं आहे रे पण जुन्या काळातलं गाणं?
मजा थोडी सजा.
तू काल चालला तिकडे
हमारा यंत्र मन.
झाला का?
झाला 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 आता आपला उवा तयार.
देऊ का टोपलं खाली करून?
हा हा अंदर झालं
टोपलं खाली करून देऊ? काय ने रे हे फेक रे तिकडे.
याच्यात जाळलं असतं तर काय झालं
त्या टोपल्या संग मस्त मस्त टेस्ट आली असते त्याची, आहे की नाही?
ए अरे इथं टाकणार रे. काय
टोपल्या जाळले असते तर म्हणजे.
लस गमलंच असतं त्याला टोपलं जळल्यावर. लेकरच लय भारी आहे. टोपलं जळून टाकसान नाही तर.
आता याच्यातलं इस्तो कोणचा आहे आणि कोणचा नाही हे काही माहित नाही आपल्याला.
मग आता कसं?
लोखंडाचं घमिलं पाहिजे असते याले.
हम्म आता लोखंडाचं घमेलं नाही, फायबरचं आहे.
पण आता प्लास्टिकचं प्लास्टिकचं आहे, फायबरचं आहे, पण जाऊन जाणार ना मग या ना. हे किती गरम राहते.
कमी उलचा दाणे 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 मस्त वाटतात.
लोकायला खायला नसतात, आम्हालाच असतात पप्पाले मला. तुम्ही लोक खा, आम्ही घरचे माणसं आहोत.
थांब ना रे, हात नाही.
हा की नाही पप्पा?
हम्म
अरे हात असा कसा फाकवतो रे तू?
हम्म मस्त लागू राहिले बा.
टेस्टच अलग राहते याची. थांब थांब थांब,
मी अ, मी करतो.
पप्पा माठ आहे का?
दाखवा दाखवा.
साईडला साईडला.
याच्यावर करतो.
हा
हम्म असं पाहिजे काय काही आहे की नाही रे? दुसरे कामं सांगितले की ते कामं जमत नाहीत लेकर राहिले.
ते काळा काळा खस इकडे का नाही काही काढायचा हाल.
खायच्या यातले काही काही म्हटलं का मस्त अलग अलग बनवून खायचं. म्हटलं पनू काऊन नांदी आला एवढा? पप्पा दुसरी बायको आणा, दुसरी बायको आणा. अरे पनू तुला काय भेटू राहिला?
लग्न केलं की आयफोन सतरा.
हम्म.
हम्म
उलटे पैसे कम होतात बघ जवळचे.
हुंडा हुंडा भेटीन का रे मला?
हम्म
मला हुंडा आयफोन
हुंडा
इकडे पाय पनू.
सतरा.
का होंडा?
अय पनुले
ओ हुंडा का होंडा?
हुंडा हुंडा
आयफोन भेटते का तुले? हम्म
मला नाही पप्पाले.
पप्पाले. आणि मग तुले काय आहे फायदा?
मग त्याचा वापरीन ना तो फोन.
हा
पप्पाला मी कीपॅडचा मोबाईल देईन, पप्पा मला आयफोन देतील.
पम्याल पनुले मम्मी दिली नाही ना.
चार्जर पाहिलं कितीच भेटते त्याचं?
हम्म
कितीचं?
साडेतीन हजाराचा आहे.
किती हजाराचं?
साडेतीन.
पाच हजाराचं त्याचं अलग राहते.
त्यानंतर आमच्या ॲटोचं काम होईपर्यंत आम्ही काही शॉर्ट व्हिडिओ बनवून घेतले, कारण की दाजीला ॲटोचं काम दुरुस्तीकरण झाल्यानंतर दाजीला जांभरुणला जायचं होतं. त्याच्यानंतर मग दुपारी जायचं होतं नागपूरला आणि नागपूरवरून त्यांना दुसऱ्या दिवशी घरी यायचं होतं. म्हणून मी आधी शॉर्ट व्हिडिओ काही त्यांच्याबरोबर बनवून घेतले दोन तीन आणि नंतर मग माझ्या मुलांबरोबर काही व्हिडिओ बनवले. पणू माझी सासू झाला आजच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, या आता इडल्या खायला. आमच्या घरी मी मस्तपैकी इडल्या बनवल्या, गरमागरम इडली बनवली, त्याच्याबरोबर मस्तपैकी काय म्हणत असतात ते सांबार वगैरे असतं ना, ते पण बनवलं. आणि माहिती आहे का, आमच्या घरी एक लेकरू आहे, ते लेकरू ना म्हणे लहान आहे पण एवढं बदमाश लेकरू आहे, एवढं बदमाश आहे की तुम्हाला काय सांगावं. ते लेकरू आहे की नाही व्हिडिओत माझी सासू बनत असते. अरे व्हिडिओत तर सासू बनतेच बनते, पण तुम्हाला सांगतो खरोखर सासूसारखा राहते माझ्याबरोबर. मी ना जर का समजा संडेच्या दिवशी रविवारच्या दिवशी काही चिकन मटन काही बनवलं की खाते पिते ते लेकरू, आणि खाल्ल्या पिल्ल्यावर काय म्हणते माहिती आहे का, पप्पा भाजी काही काहीच चांगली नाही झाली, काहीच चव नव्हती म्हणते भाजीले. तुम्ही एक काम करा पप्पा, तुम्ही का नाही दुसरी बायकोच आणणार तुमच्यासाठी, म्हणजे चांगली भाजी बनवणार अशी बायको आणा म्हणते. आता माहित आहे का, मी ना इडल्या बनवल्या हे, आता हे इडल्या बनवल्या पण त्या लेकरांना ना इडल्या एवढ्या आवडतात, तुम्हाला काय सांगावं. रोहनले आवडतात ही इडल्या आहे ना रोहन, तुला आवडतात ना? इकडे तर पाय <laughs> आवडतात की नाही?
हो ना, आवडतात ना.
आणि आमच्या प्रयासले आवडते, प्रयासही खाणार आणि रोहनही खाणार. पण हे एक लेकरू आहेत नाही, हे माझी सासूबाई असते व्हिडिओतली सासू, हे लय बदमाश आहे.
हो नाही सासू.
हे माझी सासू खात नाही आता इडली, त्याले भले लय आवडते म्हणा पण खात नाही आहे ना, कारण की त्याचे पप्पा एक तर घरी नाही, त्याचे पप्पा गेले बाहेर गावले.
आवडत नाही ते.
त्याने सांगितलं ना, पप्पा एक काम करा तुम्ही दुसरी बायको घेऊन या, चांगली बेस्ट भाजी बनवली पाहिजे आणि होमवर्क नाही केला तर काही म्हटलं नाही पाहिजे, म्हणजे काही केलं किती खेळायला गेला काही केलं तरी त्याला काही म्हटलं नाही पाहिजे, अशी वाली मम्मी पाहिजे त्या पोराले. <laughs> काय पाहून राहिला हा? आता इडली काही खात नाही तो, ऐक ना, घे रे प्रयास रोहन घे घे
सोड.
आणि इकडे दाखव.
काय सोड पप्पा आले.
पप्पा येऊ दे, पप्पा भांग करून देते तर करून देते, मारते बी उलट.
अरे हम्म माझ्या सासूला मारतं का?
आहा, मनाच्या मनात लड्डू फुटू राहिले.
कायचे कायचे कायचे
हम्म. हा, गुलाबजामुन के.
चल ते हे आणून देतो मी याच्याबरोबर खायला तुम्हाला.
गुलाबजामुनचे लड्डू.